नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 18 जुलै 2024, सकाळचे 10:45 वाजलेले आहेत. मी विरार पश्चिमेला यशवंतनगर म्हाडा संकुलाच्या बाजूला या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण गेल्या एक वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवलेला की ही महानगरपालिकेची, वसई विरार महानगरपालिकेची ही बिल्डिंग नवीन बिल्डिंग आहे, प्रशासकीय बिल्डिंग आहे. एक वर्षापूर्वीच, खरं तर 3 वर्षापूर्वी ही बिल्डिंग पूर्ण बांधून तयार होती. आतमध्ये फर्निचर झालं होतं, किरकोळ एक 2-3% कामं बाकी होती. गेल्या वर्षी एक वर्षापूर्वी बरोबर आपण याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पूर्ण दाखवला होता. आपण बघू शकतो तो व्हिडिओ आजसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तर 3 वर्षापासून जवळपास ही बिल्डिंग तयार होती, पण श्रेयवादाच्या लढाईमध्ये आणि निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन व्हावं यासाठी हे उद्घाटन होत नव्हतं असं अधिकारी वर्ग सांगत होता. आता 2 दिवस झाले या ठिकाणाहून महानगरपालिकेचं कामकाज चालू झालेलं आहे. विरार पूर्वेला विरार पोलीस स्टेशनच्या जवळ जी बिल्डिंग आहे महानगरपालिकेची, तिकडे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय चालायचं गेले 15 वर्ष. आता ह्या बिल्डिंगमधून वसई विरार नालासोपारा शहर महानगरपालिका जी संपूर्ण आहे, या संपूर्ण महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय म्हणजे प्रशासकीय भवन म्हणजे हेड ऑफिस हे आता ही बिल्डिंग असणार आहे. ही 7 मजल्याची बिल्डिंग आहे. जवळपास 240 करोड रुपये याच्यावर खर्च केलेला सुमारे, म्हणजे जवळ 240 कोटीच्या आसपास. याच्या मागे हे बस डेपो, याच्या खाली पहिले 2 मजले खाली आहे जो बस डेपो आहे. महानगरपालिकेची परिवहन सेवा तर एवढी चांगली नाही आहे, पण त्याची बस दुरुस्ती आणि बसेसची सगळी कामं आणि बसेससाठी मागचा भाग ठेवण्यात आलेला आहे आणि बाकी 5 मजल्यांवर महानगरपालिकेचं प्रशासकीय कामकाज सगळं चालणार आहे. आतमधून ही बिल्डिंग कशी आपण नंतर वेगळ्या व्हिडिओद्वारे याच्या आधी दाखवलं आहे, परत दाखवू. याच्यामध्ये सेंट्रलाइज AC पूर्ण बिल्डिंग आहे. आतमध्ये जर सगळं बघितलं तर कॉर्पोरेट वाटेल अशा पद्धतीने सगळी रचना केलेली आहे. फर्निचर सगळं आतमध्ये सगळं चांगलं केलेलं आहे. फर्निचर सगळं आतमध्ये सगळं पॉश आहे. AC centralise आहे. त्याचबरोबर केबिन सगळ्या अलिशान आहेत. तुम्ही बघू शकता बाहेरूनच काचेची बिल्डिंग आहे, त्यामुळे आतून पण खूप अलिशान आणि एक आल्हाददायक प्रसन्न वाटेल असं आतमध्ये सगळं वातावरण एखाद्या मॉलसारखं आहे. पण माझी अपेक्षा एवढीच आहे की महानगरपालिकेचे अधिकारी एवढ्या मोठ्या अलिशान बिल्डिंगमध्ये बसतील तर अलिशान बिल्डिंगमध्ये आता बसतील तर लोकांना गतिमान प्रशासन, पारदर्शक प्रशासन आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार, कोणाचाही राजकीय हस्तक्षेप नसलेला कारभार, लोकांना आज वसई विरारची लोकसंख्या 30 लाखाच्या घरात गेलेली आहे, पण त्या तुलनेत नागरी सुविधांचा बोजवारा उडालेला आहे.
म्हणजे बकाल शहरांमध्ये वसई विरारची गणना होऊ लागलेली आहे. त्यामुळे ऑफिस तर हे 4 वर्षानंतर उशिरा का होईना, म्हणजे मधल्या काळामध्ये 2 वर्ष 3 वर्ष बिल्डिंग तयार होती, फर्निचर अक्षरशः सडेल की काय अशी टीका होऊ लागली आणि या पावसात ते फर्निचर सडेल की काय अशी ओरड होऊ लागली. तेव्हा अखेरीस आता 2 दिवसांपासून विरार ईस्टचं जे आता ऑफिस आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा. विरार ईस्टला आता जायची कोणी गरज नाही आहे. मुख्य कार्यालयामध्ये महानगरपालिकेचं मुख्य प्रशासकीय कार्यालय, मुख्य इमारत ही इकडे म्हाडा संकुल यशवंतनगर इकडे ही असणार आहे. आपण जर बघितलं तर हा रोड आधीच करण्यात आलेला आहे. हा रोड आधीच करण्यात आलेला आहे. समोर हे यशवंतनगर आहे, हे म्हाडा संकुल समोर आहे आणि म्हाडा संकुल आणि त्याच्याबरोबर बाजूलाही मधोमध ही मोठी बिल्डिंग आहे. माझी अपेक्षा एवढीच राहील की चांगल्या दर्जाचा पुरेशा प्रमाणामध्ये आणि दररोज स्वच्छ पाणीपुरवठा, त्याचबरोबर चांगले रस्ते, चांगली आरोग्यसेवा, चांगली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, त्याचबरोबर चांगली उद्यानं, प्रत्येक समाज घटकासाठी चांगलं काम इकडून व्हावं एवढीच अपेक्षा मी करतो आहे. ज्यांना श्रेय घ्यायचं असेल त्यांनी ते श्रेय जरूर घ्यावं, काही हरकत नाही, परंतु शहरातल्या नागरिकांना चांगल्या दर्जेदार सोयी सुविधा, नागरी सुविधा, कारण लोक टॅक्स भरतात आणि बाजूच्या मीरा भाईंदरमध्ये जाऊन बघा, नवी मुंबईला जाऊन बघा, पनवेलला जाऊन बघा, तिकडे किती प्रगती होत आहे आणि त्या तुलनेत वसई विरार खूप मागे आहे. असो, शेवटी आपलं शहर आहे, आपण सगळ्यांनी मिळून आपण ते शहर कसं अधिक पुढे जाईल, प्रगत होईल यासाठी प्रयत्न करूया. श्रेयवादाची लढाई तर आयुष्यभर चालूच राहील, पण त्याच्याही पेक्षा शेवटी जनतेला चांगल्या सोयीसुविधा मिळणं आणि शहरातल्या जनतेचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी हा मयुरेश वाघ प्रयत्न करतो. मयुरेश वाघ कुठल्या श्रेयामध्ये कधीच अडकत नाही. मयुरेश वाघला श्रेय लोकच देतात, कारण लोकांना माहिती आहे की 24 तास जनतेमध्ये कोण असतो, 24 तास लोकांसोबत कोण असतो. आणि तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, गेल्या 2 वर्षामध्ये वारंवार आम्ही ज्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटलो त्याला आम्ही त्यांना वारंवार या बिल्डिंगच्या उद्घाटनाबद्दल सांगायचो की हे उद्घाटन लवकरात लवकर झालं पाहिजे. आता तुम्ही जर इकडे बघितलं तर मोठमोठ्या आयुक्तांची अलिशान अशी मोठी केबिन आहे, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्या केबिन आहेत, स्टाफला बसण्यासाठी आतमध्ये पुरेशी जागा आहे आणि सुटसुटीत आहे. मेन म्हणजे इकडे जवळपास एक 75 एक कार उभ्या राहू शकतील, टू व्हीलर उभ्या राहू शकतील, असं वरती पार्किंग आहे, आजूबाजूला ही मोकळी जागा आहे. म्हणजे <clears throat> ज्या वसई विरार शहराची 25-30 लाखाच्या घरात लोकसंख्या गेली आहे त्याचं ऑफिस हे चांगलं असावं अशी माझी अपेक्षा होती, जनतेची अपेक्षा होती. पार्किंगची, कार पार्किंगची 73 ते 75 कार पार्किंगची आतमध्ये पोडियम पार्किंगमध्ये वरती सुविधा आहे, आजूबाजूला ही सगळी मोकळी जागा आहे. आणि त्यामुळे एक 2 दिवसापासून आता हे मुख्यालय चालू झालेलं आहे. हा व्हिडिओ संपूर्ण वसई विरारमध्ये शेअर करा की आता अजूनही काही लोक विरार ईस्टला, त्या विरार ईस्टच्या ऑफिसला जात आहेत. विरार ईस्टला जे पोलीस स्टेशनच्या समोर जे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय होतं तिकडे लोक जात आहेत. तर तिकडे न जाता आता ही विरार पश्चिम म्हाडा संकुलाजवळ यशवंतनगर येथील ही जी बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग आता महानगरपालिकेचं प्रशासकीय भवन म्हणजे मुख्य कार्यालय, वसई विरार महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय ही बिल्डिंग असणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल कॉमेंट करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. पुन्हा एकदा अपेक्षा हीच आहे की बिल्डिंग किती अलिशान असली, किती त्याच्यावर कोट्यवधी रुपयांचा 240 करोड असो का 250 करोड खर्च केला असला तरी त्याच्यातून सोयी सुविधा नागरिकांना कशा मिळतात. या इमारतीमध्ये बसून, ACमध्ये बसून, ACची हवा, थंडगार हवा खाऊन अधिकारी वर्ग लोकांच्या हिताचे निर्णय किती घेतात आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी प्रत्यक्षात किती होते हे महत्त्वाचं ठरणार आहे. कारण शहरातल्या नागरिकांना निर्णय कुठेही होऊ दे, निर्णय अगदी साध्या 10 बाय 10च्या रूममध्ये झाला तो आणि तो जनहिताचा असेल, लोकहिताचा असेल, लोककल्याणाचा असेल, जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन आणणार असेल तर तो निर्णय कुठे होतो ह्याच्यापेक्षा निर्णयाची अंमलबजावणी कशी होते, जनतेचं कल्याण कशात होणार आहे, जनतेचं हित कशात साधलं जाणार आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना कोणतंही काम असेल तर जर प्रभाग समिती कार्यालयातून कुठली कामं होत असतील, आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त ज्यांना मुख्यालयाशी निगडीत कामं आहेत त्या लोकांनी आता या बिल्डिंगमध्ये इकडे यायचं आहे. म्हाडा संकुलाजवळ यशवंतनगर येथे हे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे. पुन्हा एकदा जास्तीत जास्त कमेंट करा, हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा आणि अपेक्षा हीच राहील. महानगरपालिकेचे अधिकारी माझा व्हिडिओ बघतात, मला माहिती आहे, त्यांना तर प्रत्यक्ष भेटीत सांगितलेलंच आहे की सगळ्यांच्या सुखाचे, सगळ्यांच्या कल्याणाचे निर्णय इकडे व्हावे तरच ही बिल्डिंग एवढी करोडो रुपये जनतेच्या पैशाचा सदुपयोग झाला असं आपण मानू. धन्यवाद. संध्याकाळी एका महत्त्वाच्या विषयावर पुन्हा live येणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.